सौ.पूजा ऋषिकेश खांडेकर यांचा जिल्हा परिषद मालगाव गटामधून भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल. भाजप पक्षाकडून एबी फॉर्म देऊन न्याय मिळेल, विश्वास बापू खांडेकर यांचा विश्वास. मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये मालगाव गटामध्ये आणि गणामध्ये भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची जोरदार रस्सीखेच सुरू आहे. यामध्ये कालपासून भाजप पक्षाकडून इच्छुक असलेल्या काही उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तर आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्याने इच्छुकांनी मोठी गर्दी केली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील काही उमेदवारांना एबी फॉर्म मिळाले नसल्याने उमेदवार प्रतीक्षित आहेत. मालगाव गटातून आज भाजपाचे कट्टर समर्थक विश्वास बापू खांडेकर यांनी त्यांच्या सुनबाई पूजा ऋषिकेश खांडेकर यांचा भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. 10 वर्ष माजी ग्रामपंचायत सदस्य, मिरज तालुका भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे विविध पदे त्यांनी भूषवली असून भाजप पक्षाचे ते सक्रिय पदाधिकारी आहेत. त्यामुळे विश्वास बापू खांडेकर यांच्या कुटुंबाला उमेदवारी देऊन भाजप पक्ष न्याय देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी विश्वास बापू खांडेकर, मालगाव, माजी ग्रामपंचायत सदस्य 10 वर्ष, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष आणि सध्याला SANGLI जिल्हा व दक्षता नियंत्रण समिती सदस्य. मी मालगाव जिल्हा परिषद गटातून मालगाव जिल्हा परिषद गट 55 अनुसूचित जाती स्त्रीय हे राखीव मतदारसंघ पडलेला आहे. त्या ठिकाणी मी माझी सूनबाई सौ.पूजा ऋषिकेश खांडेकर याचा अर्ज भारतीय जनता पार्टीतून पक्षातून एकमेव अर्ज भरलेला आहे. मी पक्षाच्या माध्यमातून अनेक वेळेला ग्रामपंचायतची निवडणूक लढवली व ग्रामपंचायतच्या 3 वेळेला निवडणुकीमध्ये म्हणजे 15 वर्ष पक्षाच्या एकनिष्ठेने मी काम केलं व पक्षाच्या आदेश बाबा तुम्ही माघारी घेतली पाहिजे आणि त्यांना दुसऱ्याला चान्स द्यायचा आहे या पद्धतीने सांगून 3 वेळा माघार घेतली. त्यानंतर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सोसायटी, लोकसभा, विधानसभा या माध्यमातून मी भाजपचे एकनिष्ठेने काम केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या गावचे नेते आदरणीय काकासाहेबांना धामणे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद व अर्थ बांधकाम सभापती अरुणांना राजमाने, त्याचप्रमाणे मालगाव ग्रामपंचायतचे माजी डेप्युटी सरपंच व विद्यमान सदस्य शशिकांतांना कनवाडे, त्याचप्रमाणे आपल्या मालगाव तंटामुक्त अध्यक्ष विजय आवटी, हे सगळे आमचे बाबा एकत्रित काम करतात, एक टीम आहे आमची. त्या माध्यमातून आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे. म्हणून मी एकमेव पक्षाचा दावेदार आहे, कारण मी 15 वर्ष पक्षाचं काम केलेलं आहे. त्यामुळं पक्षाने व नेत्यांनी माझ्या सुनबाईचा अर्ज दाखल केलेला आहे, त्याचा विचार पूर्णपणे करावा आणि आज 3 वाजता एबी फॉर्मची मुदत शेवट आहे. अजूनही त्यांनी पक्षाचे एक निष्ठावंत व दावेदार कार्यकर्ता म्हणून त्यांनी एबी फॉर्म माझ्या सोनबाईच्या नावी द्यावा असे मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Malgaon.